नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आहे शहापूरमध्ये आणि शहापूरमध्ये आज आपण दुसरी ब्रांच ओपन केलेली आहे. तर तिथले पक्षी कसे आहेत किंवा तिथलं नियोजन कसं चालणार आहे भविष्यामध्ये किंवा आता काय नियोजन आहे आणि भविष्यामध्ये काय नियोजन होणार आहे त्याचे सर्व स्टेप बाय स्टेप असे आपले व्हिडिओज येतच राहणार आहेत. पण आता ओपनिंग केलेली आहे, ओपनिंग म्हणजे ऑलरेडी काम चालू होतं. जवळपास आता एक साडेतीनशे पक्षी आपण इथे टाकलेले आहेत, मोठे पक्षी आहेत आणि ब्रांच चालू केलं कारण आपल्याला पिल्लांची भरपूर अशी ऑर्डर आहे आणि त्याच्यामुळं ती कव्हर करण्यासाठी आपण काय करतो की डायरेक्ट मोठे पक्षापासून फार्म चालू करतोय. तर काय काय नियोजन आहे नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. ह्या टाईपचं इकडे सगळं सिस्टम आहे. इकडे ऑफिस आहे, त्याच्यानंतर मशीन आहे ती आपण क्लिनिंगसाठी इकडे काढलेली आहे, कारण जवळपास एक दीड महिन्यापासून काम चालू आहे. पिल्लं वगैरे सगळ्या गोष्टी आता इकडे तुम्ही बघत असाल तर कोंबडी पिल्लंसुद्धा घेऊन फिरते. म्हणजे आपण सुरुवातीला एक दोनशे पक्षी टाकले होते आणि कोंबड्या अंड्यावर बसून त्याच्यानंतरच सगळं नियोजन केलं होतं. जवळपास एक चार साडेचार महिने झाले आपण हा फार्म आहे, पण आपण व्हिडिओ वगैरे टाकला नव्हता त्या पद्धतीने. बाकी तुम्ही बघू शकता इकडे क्वालिटी पक्ष्यांची स्टेप बाय स्टेप सगळं तिकडे येणारच आहे. इकडे पार्टिशन्स आहे, इकडे कोंबड्यांसाठी केलं आहे आणि प्रत्येक दीड महिन्यातून दोन महिन्यातून असं मशीन बाहेर काढून त्याच्यातून क्लिनिंगचं काम आपण करतो. बाकी इतर ह्या गोष्टी शेतीसाठी लागणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. ठीक आहे, या पद्धतीने कोंबडी बघत असाल तर भरपूर पिल्लांची म्हणजे त्यांना खायला प्यायला वगैरे शिकवायचं काम करते. तर आता पुढचं कसं नियोजन आहे ते आपण बघूयात. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आज सांगायचं झालं तर शहापूरमध्ये आपली एक तर आहेच ऑलरेडी ब्रांच, आता ही दुसरी ब्रांच आहे.
शॉप.
आणि मित्रांनो बघत असाल तर शेड ही खूप सुंदर असं आहे. थोडं थोडं सिस्टमने होतं आहे, कारण कसं आहे की गावरान कुकुटपालन सांगितलं की भरपूर असा पैसा लागतो. लोकांना वाटतं की कोंबड्या आणल्या सोडल्या लगेच होऊन जातं. सर तुम्ही याच्या आधी कुक्कुटपालन तुम्हाला कुठलाही अनुभव नव्हता, बरोबर आहे?
बरोबर.
मग तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा कसा काय प्रयत्न केला?
बघा, एक सोर्स ऑफ इन्कम पाहिजे, मग तो क्षेत्र कोणताही असू दे.
हम्म.
त्या हिशोबाने मी चालू केलंय, कारण आता जरी उतरले तरी याला मोठ्या लेवलला एक्सपांड करायचं आहे, जसं द्वित फार्मच्या सोबत.
हम्म. हम्म.
तर ह्या हिशोबाने उतरलो. आणि जर बघायचं गेलं ना तर यूट्यूबमध्ये मी व्हिडिओ बघितली एका ठिकाणी, तिथे मी बुकिंग सुद्धा केली.
हम्म. हम्म.
पिल्लांची, परंतु तिथे ना ज्या प्रकारे सपोर्ट पाहिजे, आता हा पण एक जीवच आहे, त्याला औषध लागतं किंवा त्याचे मॅनेजमेंट असेल किंवा सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी येतात.
हं. हं.
तर आपल्याला एक एक्सपिरियन्स माणूस पाहिजे त्यांनी छोट्यापासून मोठ्या गोष्टी केलेल्या आहेत.
हं. हं.
आणि मला तिथे असं काही समजलं नाही की वाटलं नाही, त्याच्यामुळे मी ती बुकिंगसुद्धा रद्द करून टाकली, ते पैसे त्यांनाच ठेवून दिले आणि मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
ओके. हं. ओके. ओके.
आणि ज्या वेळेस मला ट्रेनिंगला आलो मी एप्रिल मार्चमध्ये मी ट्रेनिंगला आलो, तेव्हा तेव्हा मला समजलं की आपण सुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतो आणि द्वित फार्मच्या सोबत एक चांगल्या लेवलला आपण फार्मिंग करू शकतो.
हं. हं. ओके. आता अ, एक अ, आपण एक सांगायचं झालंच तर आधी सुरुवातीला तुम्हाला एक छोटी पिल्लंसुद्धा टाकली होती, काही मोठ्या कोंबड्या टाकल्या होत्या. तर अ, तुम्हाला त्या पिल्लांची क्वालिटी कशी वाटली होती? म्हणजे काम करायचं नाही करायचं ही पुढची गोष्ट होती, पण जेव्हा तुम्हाला ऑलरेडी तुम्ही फसला होता तिकडे पाच हजार रुपये देऊन, बरोबर आहे, आणि ते रिफंडसुद्धा तुम्ही घेतले नाहीत कारण ते देणारही नव्हते.
बरोबर आहे. कॉन्टॅक्टच होत नव्हते तर त्यामुळे रिफंडचा प्रश्नच नाही आला.
हां, कॉन्टॅक्टही होत नव्हतं त्याच्यामुळं. तर त्याच्यानंतर आपण एक तुम्हाला जवळपास दीडशे पिल्लं टाकली होती एक महिन्याच्या प्लस, आणि एक अ, शंभर का काहीतरी.
बरोबर. पहिल्यांदा माझं नियोजन असं होतं की छोट्यांपासून आपल्याला काम करायचं आहे, बट तुमचा जो कामाचा जो सराउंडिंग बघितला की तुमच्याकडे जी बुकिंग आहे ती आहे आणि आपल्या जवळपास फार्म पण अवेलेबल आहेत, तुमचं लक्ष पण इथे लवकरात लवकर जाणार होतं, या हिशोबाने डायरेक्ट कोंबड्या टाकायचा प्रयत्न केला.
हं. सिस्ट हं. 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 हं, हं, हं.
आणि जवळजवळ पहिल्या बॅचमध्ये तुम्ही पहिल्या बॅचमध्ये तुम्हाला शंभर कोंबड्या दिल्या आणि छोटे छोटे पक्षी दिले, असे करून दीडशे पक्षी माझ्यापर्यंत अवेलेबल होते.
नाही जेव्हा सरांना हां, हां. हां. हं.
तर मी छोटे अशा कारणाने केलं की त्याची मॅनेजमेंट समजली पाहिजे, त्यांना आपण औषध कसं दिलं पाहिजे, त्यांना माय बाहेर कसं मोकळं सोडता आलं पाहिजे किंवा त्यांना मेडिसिन ह्या खाद्य वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, त्यासाठी कमीने सुरुवात केली.
बरोबर आहे.
नंतर तर करायचंच आहे.
हं, हं, हं. पण आता आपण इथे जवळपास अ, साडेतीनशे कोंबड्या झाल्या ना मोठ्या आपल्या?
साडेतीनशे कोंबड्या,
साडेतीनशे झाल्या. अजून आपल्याला इथे एक अडीचशेचा आपला टार्गेट आहे एक.
एक पाचशे ते सहाशेचा पूर्ण पॅरेंट स्टॉक बनवायचा आहे.
ओके. आता तुम्ही बघत असाल तर ही आमच्याकडे क्वालिटी, आता ही कोंबडी या पिल्लांना या सांभाळ केला आहे, ठीक आहे. ह्या क्वालिटीचे पिल्लं आहेत आणि या पद्धतीने मित्रांनो आपलं अ, काम चालतं. क्वालिटी बघू शकता, ठीक आहे. तर प्युअर गावठीमध्ये आपण काम करतो आणि अ, सरांना याच्या आधी कुठलाही गावठीमधला काही एक्सपिरियन्स नसताना आज सांगायचं झालं तसं तुम्हाला सपोर्ट सिस्टम कशी वाटली? म्हणजे अ, कसं होतं की एखादी ब्रांच जरी ओपन केली तरी मग ते अ, ह्या टायमाला कुठली अडचण आली तर त्या टायमाला आपली टीम काय काम करते?
आपला बघा कोणता पण धंदा पकडला ना तिथे सर्व्हिस चांगली लागते.
हं.
जर सर्व्हिस भेटत असेल ना तर आपण तिथे परिपक्व बनू शकतो.
हं.
तर कसं आहे, रामदास सर आणि तुम्ही उमेश पाटील सर यांना मी कधी पण जर फोन केला, एखादा कोंबडा आजारी झाला, कारण आजार आपल्याला समजत नाहीये, त्याच्या डोळ्यातून कधी डोळा फुटतोय, कधी अशक्तपणा येतोय, आजार पटकन समजत नाही.
हं. बरोबर आहे. हं, हां.
त्यांना कधीही कॉल करा, तुम्हाला पाच मिनिटात जर कॉल असेल ना तर तुम्हाला अर्धा तास त्याबद्दल एक्सप्लेन करून सांगतील.
हं.
अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सपोर्ट सिस्टम आहे, जेणेकरून त्या कोंबड्यांची मर नाही झाली पाहिजे. आणि बघा बिझनेसमध्ये पहिल्यांदा जर लॉस झाला तर तो पुढं कंटिन्यू करत नाही, या हिशोबाने ते पूर्ण सपोर्ट करतात.
बरोबर.
आणि अ, पक्ष्यांबद्दल माहिती वगैरे पूर्ण देतात.
हं, हं. अ, आता तुम्ही आता बघत असाल तर हा जो शेड आहे हा तुम्ही सर कुठल्या उद्देशामध्ये, म्हणजे बॉयलरच्या हिशोबाने केला होता की कसं केलं होतं?
हां, तर ॲक्च्युली काय माहिती आहे का, पहिल्यांदा इथे जागेचा विषय होता, जागा निघाली इथे, तर त्या हिशोबाने इथे पोल्ट्री फार्म करायचा असं प्लॅनिंग होतं.
हां हां हां.
तर कोणता आपला जो असतोय ब्रॉयलरवाला, पण अ, बाजूला मंदिर आहे आणि वस्ती आहे ना, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम आले, म्हणून तो विषय कॅन्सल करून टाकला.
बॉयलर. हं, हं.
तर करायचं काय या हिशोबाने मग गावरान आता यूट्यूबला सर्च केला की आपल्याला चांगला सपोर्ट कुठून मिळेल, करायला आपण पण करू शकतो.
ओके. यूट्यूबला यूट्यूबला सर्च करून करून ओके ओके. बरोबर आहे.
येणाऱ्या जर सहा महिन्यामध्ये जर कोंबड्यांना काय जर झालंच तर माझ्याकडे ते आता इलाज नाही आहे किंवा मला त्याची इन्फॉर्मेशन आहे, मला गाईड नाही करू करू शकत.
हां. बरोबर आहे. बरोबर. नाही, ॲक्च्युली काय झालं की आम्हालाही फार्मर्सची जेन्युन फार्मर जे फार्मर असे आहेत जे जेन्युनपणे काम करू शकतात, म्हणजे समोरच्या व्यक्तींना म्हणजे स्वतः फसले, आता सांगायचं झालं तर पाच हजार रुपये देऊन फसलेत, त्यांना सर्व्हिस नाही भेटली, बरोबर आहे. तर ते काय विचार करतात की आपण पण ह्याच पद्धतीने जर वागलं तर आपल्याकडेही लोक येणार नाहीत कोण त्या हिशोबाने. तर यासाठी कसं आहे की सर्व सिस्टम जी आहे ती व्यवस्थित चालली पाहिजे. या हिशोबाने आपण अशीच लोकं घेतो जी या क्षेत्रात येऊन फसलेली आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यांना त्याची किंमत कळते की आपण ह्याच गोष्टी जर आपण केल्या आणि आपल्यामुळं जर दुसरी लोकं फसली तर याचा खूप त्रास दुसऱ्यांना होणार आहे. ठीक आहे, त्यांचा त्यांना जो मनस्ताप होणार किंवा त्यांची ज्या बोलतात ना की बद्दुआ किंवा मग काय असतं ते आपल्याला लागू नये, यासाठी आपण जे सिस्टमने काम करतोय.
किती फार्मर लोकांना तुम्ही सहारा दिलाय हे आम्ही माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे.
हां हां, तर आता सरांनी जवळपास आपल्याकडे दोन का तीन वेळा ट्रेनिंग घेतली ना कंटिन्यू, दोन का तीन वेळा ट्रेनिंग घेतली सरांनी, जेणेकरून त्या प्रॉपर अशा गोष्टी होतील या हिशोबाने.
हा हा दोन वेळा.
आता बघत असाल तर आपलं जिथे काम चालतं त्या ठिकाणी बघत असाल तर प्रॉपर लेअर फीडच आहे, म्हणजे आम्ही कुठल्याही पद्धतीचं बाकीचं वेस्टेज देत नाही. आता फ्री रेंजमध्ये तुम्ही बघत असाल तर आता पाऊस आहे त्याच्यामुळं थोडं घाण वगैरे जास्त होते, पण बघत असाल आंब्याची बाग वगैरे केले, थोडं सावलीसाठी सिस्टम आम्हाला करायला लागणार आहे थोडेसे त्या टाईपचे. पण हे एकदा झालं की कुठल्याही पद्धतीचं टेन्शन नाही आहे, कंपाऊंड आहे व्यवस्थित सगळ्या बाजूने. आणि सांगाल तर हे जे तुम्ही सुरू केलं आहे हे किती गुंठ्यामध्ये, एक साधारण फ्री रेंज आपला किती गुंठे?
पूर्ण एरिया आहे सोळा गुंठ्याची आहे.
सोळा गुंठे
हा, आणि दहा शंभर बाय तीसचा शेड आहे.
म्हणजे तीन हजार स्क्वेअर.
त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट पॅरेंट स्टॉक आहे आणि फिफ्टी पर्सेंट आपण पोर्शन ठेवून दिला, ज्यामध्ये हॅचरिंग वगैरे.
त्याच्यामध्ये आपण पार्टेशन्स आपण पिल्लांचे हां ओके ना, फिफ्टी पर्सेंट आपल्याला भरपूर होणार आहे. कारण आता ॲक्च्युली कसं आहे की ओपनिंग करूनसुद्धा माल आल्यानंतरसुद्धा मी आज पहिल्यांदा फार्मवर येत आहे.
चौथा महिना आहे, चार महिने झाले.
हां, चार महिने झाल्यानंतर मी आज पहिल्यांदा फार्मवर येत आहे, कारण इकडचं काम आपले रामदास सर आहेत तेच बघतात. आणि एक सांगाल तर जे पण आपले फार्मर्स आहेत जे आपल्याशी कनेक्टेड आहेत तर ते असं नाही आहे की ते एक सांगाल तर कंपनीचे एक प्रकारचे ते पार्टनर्सच आहेत आणि त्याच्यामुळं जे कोणी आहेत ते मिळून मिसळून आणि चांगल्या पद्धतीने काम करतात, जेणेकरून आपल्या कंपनीचं किंवा आपलं नाव खराब व्हायला नको याची पुरेपूर काळजी घेतात आणि त्यासाठी ह्या पद्धतीने नियोजन चालतं. मित्रांनो बघत असाल तर प्युअर गावठी कोंबड्या, ही बघा, ही क्वालिटी तुम्हाला बघत असाल या पद्धतीची. तर हे सर्व ह्या पद्धतीने चालतं आहे. आता इकडे सुद्धा आपल्याला थोडं सिस्टम चेंज करायचं आहे, एका साईडलाच हे करून. तर इकडे बघत असाल तेलाचे डब्बे भरपूर असे लावलेले दिसतात तुम्हाला. या पद्धतीचं पूर्ण नियोजन आहे. त्याचबरोबर मोठी जाळी आहे इकडे, पण त्याला ब मुरगाजळी लावून हे सुद्धा आपण कव्हर केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर कोंबडी खूड आहे, ठीक आहे. काही कोंबड्या आता खायला इकडे हे झाल्यात आणि प्रॉपर लेअर फीड, कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये तांदूळ, गहू किंवा अशा पद्धतीचं पण मिक्स नाही, कारण आम्हाला पिल्लं काढायची असतात आणि पिल्लं सेल करायची असतात त्या हिशोबाने. इकडे काही कोंबड्यांनी अंडीसुद्धा दिल्यात. इकडे या प्रकारची अंडी आहेत. आणि गावठी सांगाल तर गावठीचं प्युअर गावठीचं अंडं तुम्ही बघत असाल तर खूप असं छोटं असतं, म्हणजे खूप जास्त असे मोठे मोठे अंडे क्रॉस जशा ब्रीड असतात तशातल्या अंडी नसतात त्याची, ठीक आहे. तर या पद्धतीचं नियोजन चालतं. जवळपास एक शंभर कोंबड्यामागे जवळपास सांगाल तर एक वीस एक डबे ठेवायला लागतात, पण सरांनी भरपूर असे डबे लावलेत जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम व्हायला नको. म्हणजेच बऱ्यापैकी तुम्हाला आता या गोष्टींची आयडिया येते की काय केलं पाहिजे. असं अजूनही तुम्हाला चार महिने झाले या क्षेत्रामध्ये येऊन, तरी बऱ्याच गोष्टी तुम्हाला अजून त्या समजत नसतील, कारण खूप अशा हे असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात.
समजत नाही बरं. छोट्या छोट्या गोष्टी समजून नाही येते.
तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, म्हणजे जे जे तरुण आहेत जे यूट्यूबला व्हिडिओ बघून फसतायत किंवा फुल पेमेंट ॲडव्हान्स करतायत, तर तुम्ही काय सांगाल?
नाही नाही. पहिल्यांदा कोणत्याही गोष्टीचा प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
जसं डायरेक्ट गाडी जर चालवायला गेले तर त्याचा ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत, चान्सेस नाही होणारच आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे पहिल्यांदाच गाडी शिकून घ्या, तुम्ही ट्रेनिंग घ्या, समजून घ्या की हा व्यवसाय कसा करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही एक सोबत ठेवा का ज्या माणसाला एक्सपिरियन्स आहे, जो तुम्हाला टाइम टू टाइम गाईड करू शकतो किंवा मार्केट तर ह्या अ, कोंबड्यांचा तर आहेच, त्याला काय प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपल्याला एक चांगला व्यक्तिमत्व आहे जो आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला आमची सपोर्ट सिस्टम चांगली वाटते.
सपोर्टमुळेच मी आहे. जर सपोर्ट नसताना तर मग अ, काय ते दुसरा विचार केला असता.
<chuckles> हां. आणि जे सध्या मार्केटमध्ये जी फसवणूक होते ती होऊ नये यासाठी आपण कुठल्या कुठल्या पद्धती, म्हणजे आमचा कॉन्फरन्स कॉल असतो रेग्युलर, जे जे फार्मर्स आहेत त्यांच्याशी की काय चालतंय, काय प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा काय, तर ती सिस्टम प्लस आपण पक्षी देतो तेव्हा त्या फार्मरशी कॉन्टॅक्ट, म्हणजे समजा सर झाले किंवा अजून कोणी आहेत, समजा ज्या ब्रांचमधून गेले त्या ब्रांचमधला सपोर्ट सिस्टम असतो सग सगळ्यांना.
बरोबर.
त्या पद्धतीने मित्रांनो सर्व नियोजन चालतं आणि खूप सुंदर नियोजन आहे. फर्स्ट टाईमच इथे मी आलो, कारण रामदास सरच सगळ्या गोष्टी बघत होते, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने इथलं नियोजन चालू आहे मित्रांनो.
आता तुम्ही यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओज बघता, बरोबर आहे? आणि अ, तुम्ही तिथे हे करता की आम्हाला तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के अशापर्यंत अंड्यासाठी ॲव्हरेज येतं आणि अ, तुम्ही अंड्यासाठी तुम्ही व्यवसाय हा करा आणि त्याच्यातून तुम्ही आम्हाला अंडी विका, हे यूट्यूबमधून सांगितलं जातं, आम्ही ह्या ह्या रेटला घेऊ. तर अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे अ, अंड्यासाठी हा व्यवसाय केला पाहिजे का?
नाही नाही, बघा, मी पण पहिल्यांदा अंड्यांच्या हिशोबाने आलो होतो की शंभर कोंबड्यांच्या मागे आपल्याला सत्तर ऐंशी अंडी मिळतील, बरोबर आहे.
हं. हं.
बट ॲक्च्युली प्युअर गावरान जो आहे पक्षी, त्याचा रेशो वीस ते पंचवीस ते तीस टक्के मॅक्झिमम गेला तर गेला.
हं. हं, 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 हं.
तर शंभर कोंबड्यांच्या मागे आपल्याला वीस ते तीस अंडे मिळतील आणि ती अं त्याच्याबद्दल आपण अंडी विक्री करून उत्पन्न नाही घेऊ शकत, कारण तो कॉस्टिंग परवडतच नाही.
बरोबर. नाही, मी माझ्या प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतो, कारण कसं आहे, जर तुम्ही वेस्टेज द्याल किंवा मग बाकीच्या इतर गोष्टी द्याल तर त्यावेळेस काय होतं की अ, पाहिजे तसं आपल्याला प्रोडक्शन भेटत नसतं आणि आपल्याला प्रॉब्लेम्स होत असतात. तर ह्यासाठी कसं आहे की आपण काय करतो की चांगल्या क्वालिटीचं फीड देतो, जेणेकरून पक्षाला अ, कुठल्या पद्धतीचा प्रॉब्लेम यायला नको या हिशोबाने. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं की अंडी प्रोडक्शन जसं पाहिजे त्या पद्धतीने प्युअर गावठीमध्ये अ, बघायला भेटत नाही आपल्याला. आणि त्याच्यामुळं फार्मर जो आहे तो जर अंड्याचा व्यवसाय करणार असेल तर शंभर टक्के तो लॉसमध्ये जाणार आहे. आणि तो लॉसमध्ये जाऊ नये यासाठीच मी माझ्या व्हिडिओजमध्ये किंवा ट्रेनिंगमध्येच आपण सांगत असतो की अ, पक्ष्यांना अ, तुम्ही अ, जर लेअर फीड वगैरे देत असाल तर तुम्हाला ते अंडी अ, साठी परवडणार नाही प्रोडक्शन कमी असल्यामुळं. त्यासाठी तुम्ही सोनाली, कावेरी, डी पी ह्यासारख्या ज्या जाती आहेत तर तुम्ही त्या निवडा आणि अ, त्यानुसार तुम्ही नियोजन करा, तरच तुम्ही सक्सेस होणार आहेत. नाही तर तुम्हाला भरपूर असे प्रॉब्लेम्स येणार आहेत आणि तुम्ही एक दिवशी हा अ, जो बिझनेस आहे हा तुम्ही कुठेतरी बंद करणार आहे. तर यासाठी अ, मित्रांनो आपल्याला अंड्यासाठी हा व्यवसाय करायचा नाही आहे. पिल्लं विक्री, अंडी विक्री आणि मांस विक्री या तिन्ही गोष्टींनी करत असाल तर तुम्ही नक्की हा व्यवसाय करा. सरांनी खूप छान अशी माहिती दिली आपल्याला आणि ती माहिती तुम्हाला आवडलीच असेल तर अ, सरांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी अ, त्यांना जो काही आलेला अनुभव आहे तो त्यांनी आत्तापर्यंत आपल्यापर्यंत शेअर केला. अ, त्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच असा फायदा होणार आहे. तर धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.